मराठा आरक्षणाचे विधेयक आज विधानसभेत सादर करण्यात आले होते. यावरती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. त्यानंतर एकमताने मराठा आरक्षणाचे विधेयक हे मंजूर करण्यात आले. त्यामुळे मराठा समाजाला आता शैक्षणिक संस्था आणि नोकऱ्यांमध्ये दहा टक्के आरक्षण असणार आहे. मात्र हे आरक्षण सर्वोच्च न्यायालयात टिकणारं आहे का हे पाहणं महत्त्वाचं असेल. अशातच आता इंदिरा साहनी प्रकरणात सुप्रीम कोर्टाने जी पन्नास टक्के आरक्षण मर्यादा आखली होती त्यानुसार अनेक शक्यता व्यक्त केल्या जात आहेत. जाणून घेऊया कोण होत्या इंदिरा साहनी आणि एकूण हे प्रकरण काय होते. तर भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद तीनशे चाळीस क्रमांक दोन नुसार काका कालेलकर आयोग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मागासवर्गीय आयोगाची स्थापना एकोणतीस जानेवारी एकोणीसशे त्रेपन्न रोजी करण्यात आली होती. तर तीस मार्च एकोणीसशे पंचावन्न रोजी सादर केलेल्या अहवालात आयोगाने दोन हजार तीनशे नव्याण्णव जातींना सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या मागासले म्हणून ओळखले होते. पण एक जानेवारी एकोणीसशे एकोणऐंशी रोजी पंतप्रधान मोरारजी देसाई यांच्या नेतृत्वाखाली जनता पक्षाच्या काळात दुसरा मागासवर्ग आयोग आला, ज्याला मंडळ आयोग म्हणून ओळखलं जातं. ते स्थापन करण्यात आले. तर सर बी पी मंडल या आयोगाचे अध्यक्ष होते. सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या मागासवर्गीयांसाठी सार्वजनिक क्षेत्रातील नोकऱ्या आरक्षित करण्याचे निकष निश्चित करण्याचे काम या आयोगाला सध्या तरी देण्यात आले होते. तर मंडल आयोगाने डिसेंबर एकोणीसशे ऐंशी मध्ये दिलेल्या अहवालात तीन हजार सातशे शेहेचाळीस जातींना सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या मागास असल्याचे निरीक्षण मांडलं. तर आयोगाने इतर मागासवर्गीयांसाठीच म्हणजे सध्याच्या ओबीसींसाठी सत्तावीस टक्के आणि सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या मागासवर्गीयांसाठीच म्हणजे एस ई बी सीसाठी सदनीसाठी अतिरिक्त दहा टक्के आरक्षणाचा प्रस्ताव ठेवला. प्रस्ताव ठेवल्यानंतर इंदिरा साहनी यांच्या नेतृत्वाखाली एका गटाने मंडळ आयोगाच्या या शिफारसींना अंमलबजावणीबाबत चिंता व्यक्त केली. त्यांनी असा युक्तिवाद केला की केवळ जातीवर आधारित आरक्षण समानता आणि भेदभाव न करण्याच्या तत्वाशी विसंगत आहे. आरक्षणाचे धोरण जातीपेक्षा आर्थिक निकषांवरती आधारित असावे असं त्यांचं एकूण म्हणणं होतं. आणि तिथूनच सुरुवात झाली ती इंदिरा साहनी विरुद्ध केंद्र या कायदेशीर लढाईची. नेमका काय होता वाद आपण पाहून घेऊयात. इंदिरा साहनी यांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. सर्वोच्च न्यायालयाच्या नऊ न्यायाधीशांच्या खंडपीठासमोर हा खटला चालू झाला. खंडपीठाने प्रस्तावित सत्तावीस टक्के आरक्षण योजनेच्या निकषांबद्दल सरकारकडून अतिरिक्त माहितीची विनंती केली. पण असे म्हटले जाते की भारत सरकारच्या कार्यालयातील मेमोरँडम नमूद केलेल्या पॅरामीटर्सचे स्पष्टीकरण हे अपुरे होते. इंदिरा साहनी विरुद्ध युनियन ऑफ इंडियामध्ये उपस्थित केलेले मुद्दे नेमके काय होते हे आपण या ग्राफिकच्या माध्यमातून पाहून घेऊया. पहिला मुद्दा होता तर जातीवर आधारित आरक्षण धोरण घटनात्मकदृष्ट्या वैध आहे की भारतीय राज्यघटनेच्या कलम सोळाचे ते उल्लंघन करणार आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा होता की सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेपणाचा परिणामकारक वाचक डेटाद्वारे आरक्षण निश्चित केले जावे का? आणि तिसरा त्यातला मुद्दा होता की सरकारी नोकऱ्या आणि शैक्षणिक संस्थांमध्ये एकूण आरक्षणाची कमाल मर्यादा किती? आणि त्यानंतर चौथा मुद्दा येतो तो म्हणजे आरक्षित श्रेणीतील क्रिमी लेअर म्हणजे आरक्षणाचा लाभ घेण्यापासून वगळले जावेत का? तर इंदिरा साहनी विरुद्ध युनियन ऑफ इंडियामधील न्यायालयाने हे मान्य केले की मागासलेपणा निश्चित करताना केवळ आर्थिक निकष न ठेवता सामाजिक आणि शैक्षणिक घटनांचा विचार केला पाहिजे. अशा वर्गांची ओळख आणि वर्गीकरण करण्यासाठी मागासवर्गीयांसाठी राष्ट्रीय आयोग तयार करण्याची शिफारसही करण्यात आली. तर आरक्षण पात्रापर्यंत पोहोचण्याची खात्री करण्याची नियतकालिक सुधारण्याची गरजेवरती भरही दिला गेला. पण एकूणच न्यायालयाने इंदिरा साहनी विरुद्ध युनियन ऑफ इंडियामध्ये निर्णय दिला की क्रिमिलेयर आरक्षणाच्या लाभांमधून वगळले जावेत. ऐतिहासिक सामाजिक भेदभावाचा सामना करणाऱ्या आणि संधीचा अभाव असलेल्यांना आरक्षणाचे खरोखरच वंचितांना लक्ष केले पाहिजे यावर जोर देण्यात आला. तर क्रिमिलेयरचा समावेश केल्याने सकारात्मक कृतीचा उद्देश नष्ट होईल आणि आधीच सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या विशेष अधिकार असलेल्यांना मदत आणि असमानता कायम राहील. तर आपल्या निर्णयात भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने इंदिरा साहनी विरुद्ध भारतीय संघ यामधील सामाजिक न्याय आणि समाजातील उपेक्षित घटकांना आरक्षणाची संकल्पना हे साधन म्हणून कायम ठेवली. तथापि राष्ट्राच्या सर्वांगीण कल्याणासह मागासवर्गीयांच्या हितसंबंधांचा समतोल राखण्याचा महत्वावरती इथं भर देण्यात आला. तर निकालाने असे स्पष्ट केले की कलम सोळा चार अंतर्गत आरक्षणाचे पन्नास टक्के मर्यादा ओलांडू नये, कारण ते ओलांडल्यास समानता कमी होऊ शकते आणि पात्र उमेदवारांविरुद्ध भेदभाव निर्माण होऊ शकतो. तर Indira Sawhney Union of India, ज्याला सामान्यतः मंडल आयोग केस म्हणून ओळखलं जातं, ही भारतातील ऐतिहासिक कायदेशीर लढाई होती. तर सुप्रीम कोर्टाने सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या वर्गासाठी आरक्षणाची संकल्पना ही कायम ठेवली आणि सामाजिक न्याय आणि उन्नतीसाठी त्यांचे महत्त्व पटवून दिले. उलट भेदभाव रोखण्यासाठी कलम सोळा चार अंतर्गत आरक्षणाची पन्नास टक्के मर्यादा ही सेट करून दिली. पुढे न्यायालयाने हेही मान्य केलं की मागासलेपणाचे सामाजिक आणि शैक्षणिक घटकांचा विचार केला पाहिजे, केवळ आर्थिक निकषांचा विचार न करता राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाच्या शिफारशींकडे ते नेलं पाहिजे. ज्यांना ऐतिहासिक भेदभावाचा सामना करावा लागला आहे आणि समान संधीचा अभाव आहे अशांना फक्त सकारात्मक कृतीचा फायदा होईल याची खात्री करण्यासाठी क्रिमिलेयर आरक्षणातून वगळण्यात आले आणि हा निर्णय एक ऐतिहासिक निर्णय मानला जातो. या निर्णयामुळे आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्क्यांच्या वरती नेणे शक्य होत नाही. याला अपवाद आत्ता तरी तामिळनाडू सरकारने ती ओलांडली असली तरी त्यातील कायदेशीर लढाई अजूनही सुरूच आहे. त्यामुळे मराठा आरक्षण सुप्रीम कोर्टात टिकलं नाही. आता एकनाथ शिंदेंनी मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण देण्याचे जाहीर केलं आहे. त्यामुळे मराठा आरक्षण सर्वोच्च न्यायालयात टिकेल का याबाबत सध्या तरी शंका उपस्थित केली जाते. पण महाराष्ट्र सरकारने मराठा समाजाला मागास सिद्ध केल्यास हे आरक्षण टिकूही शकतं. तर मराठा आरक्षण हा मुद्दा पुन्हा सर्वोच्च न्यायालयात जाण्याची शक्यता दाट आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.